मज वेडीला मज वेडीला मज वेडीला वृंदावनदास विसरवली हे बालनंदा. लाज मजसी मजस न भीती,
याला नारळ बनवायला पाहिजे.
मुरलीवर माझा जीव जडे, मुरलीवर माझा जीव जडे कसरी, जीवाला भूल पडे कसरी, जीवाला भूल पडे कसरी, जीवाला भूल पडे.
तुझ्या वडिलांना खूप आवड होती.
मुरलीवर माझा जीव जडे, मुरलीवर माझा, मुरलीवर माझा जीव जडे कसरी, जीवाला भूल पडे, भूल पडे कसरी, जीवाला भूल पडे.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हे पिनाक पाणी डमरुधरा, हे सर्पभूषणा, हे उमामहेश्वरा, हे पार्वती परमेश्वरा, हे गिरिजारमणा नीलकंठ महादेवा, तुझ्या चरणी चंपावती नरेश राजा चंद्रधर शतशः प्रणाम करतोय.
ओम नमः शिवाय.
शतशः प्रणाम. हे भगवान, या चंपावती सारख्या पुण्यमय क्षेत्रात केवळ शास्त्र तेजात मला जन्म देण्याची कृती केली आणि जन्म लाभल्यापासून ज्या केवळ आईबापाने माझ्यावर सुसंस्कार केले त्या सुसंस्काराच्या योगे करून आणि या पुण्यमय क्षेत्रातील पुण्य सदैव अजरामरतेने राहावं यासाठी ज्या माझ्या पूर्वजांचा वारसा आहे आणि या केवळ पुण्यनगरीत तुझ्या आशीर्वादानुसार जी सारी फलश्रुती होते त्या फलश्रुतीच्या योगे करून आतापर्यंत राजा चंद्रधर मिळालेल्या मानवी जन्माची सार्थकता करतोय. म्हणून भगवंता, कळू लागल्या दिनापासून एकनिष्ठने आतापर्यंत राजा चंद्रधरनं ध्याने मने आशने शयने आणि चिंतने एकनिष्ठने आतापर्यंत हे काशी विश्वेश्वरा तुझं ध्यान चिंतन केलंय. तुझ्या पूजना व्यतिरिक्त माझा राज दरबारा मी कधी प्रारंभ केला नाही.
आणि म्हणूनच आजच्या दिनी सुद्धा केवळ स्वकर्तव्य परिपूर्ण करण्यासाठी सजील अशा प्रकारचं स्नान केलं आणि प्रथम तुझी भक्ती जीवनात आचरणात आणता त्याप्रमाणे हे भक्ती तत्व या ठिकाणी प्रस्थापित करण्यासाठी या शिवमंदिरापर्यंत माझं आगमन झालं.
आले आता माझे सावराव. अशी कलटी मार, नाही तर पानवाला थांब.
म्हणून हे कैलास
ओम नमः शिवाय.
खुर्ची आहे ना खुर्ची,
हे पार्वती परमेश्वरा,
ओम नमः शिवाय.
राजा चक्राने आपल्याजवळ एक
ओम नमः शिवाय.
ह्या बघितलं
हरि ओम नमः शिवाय. नमः शिवाय. नमः शिवाय. महादेव
हा
महादेव
खूप फोडले तरी येड्या. हा गणेश तीनच फोडायचे आता,
महादेव. नमो भूतेशा तू ही महेशा, हे माद्री सुताधीशा, आनंदवन विलासा.
फोडतच काय दिवाळी आहे.
नमो भूतेशा तू हे महेशा, हे माद्री सुताधीशा, आनंदवन विलासा. नमो भूतेशा तू हे महेशा, हे माद्री सुताधीशा, आनंदवन विलासा. गौरी शंकरा जय शुभंकरा, गौरी शंकरा जय शुभंकरा, आता जय शुभंकरा, जय शुभंकरा. हे महेशा नमो भूतेशा तू हे महेशा, हे मारी सुताधीशा, आनंदवन विलासा. नमो भूतेशा तू हे महेशा, हे मारी सुताधीशा, आनंदवन विलासा. भूतेशा तू हे महेशा, हे मारी सुताधीशा, आनंदवन विलासा. पाहिन मी तव पद कमळी, जनहित सकली, तन मन धन हित सकली. हे महेशा नमो भूतेशा तू हे महेशा, हे मारी सुताधीशा, आनंदवन विलासा.
नमो भूतेशा तू हे महेशा, हिमागिरी सुता हरीशा, आनंदवन विनाशा नमो भूतेशा तू हे महेशा, हिमागिरी सुता हरीशा, आनंदवन विनाशा. गौरी शंकरा जय शुभंकरा, गौरी शंकरा जय शुभंकरा, आता जय शुभंकरा, जय शुभंकरा. हे महेशा नमो भूतेशा तू हे महेशा, हिमागिरी सुता हरीशा, आनंदवन विनाशा नमो भूतेशा तू हे महेशा, हिमागिरी सुता हरीशा, आनंदवन विनाशा नमो भूतेशा तू हे महेशा, हिमागिरी सुता हरीशा, आनंदवन विनाशा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
कल्याणमस्तु, कल्याणमस्तु, कल्याणमस्तु.
आश्चर्य, एकच महत्व आश्चर्य.
कोणतं आश्चर्य?
आतापर्यंत कित्येक दिन, कित्येक मास, कित्येक वर्ष केव्हा राजा चंद्रधर या केवळ शिव मंदिरात या शिवक्रीडिकेचं पूजन करतोय, पण आतापर्यंत अशा प्रकारचा प्रकार मी कधी पाहिला नाही.
हम्म हम्म
मी माझ्या शिवाच्या केवळ पूजनात ध्यानमग्न असते वेळी कल्याण असतो, कल्याण असतो असे शब्द आपल्या मुखातून बाहेर पडले.
होय,
धन्य झालो मी. तरी पण इथं आपण कोण प्रगट झालात?
काय ते एकाच राजकर्त्या एका निष्ठेने तू भक्ती करतोयस, ती त्याच भोलेनाथांची भक्ती करतोयस.
अर्थातच
एका ताल तल्लीतनं आजपर्यंत तू भक्ती करत आलायस, मग त्याचसाठी माझं इथे येणं झालंय.
वा,
मी कोण हा तुम्हाला प्रश्न केलायस, पण ज्यावेळी माझ्या मनातील हेतू पूर्ण होईल त्याच वेळी मी कोण हे नक्कीच कथन करेन.
काही हरकत नाही.
पण ऐक,
आज या शिवालयाच्या ठिकाणी आपण प्रगट झालात ते सुद्धा माझ्या भक्तितत्व चाललं असते असते वेळी.
हम्म
आणि आपल्या मनी संकल्प आहे की ज्यावेळी माझ्या मनातील हेतू परिपूर्ण होईल त्याच वेळी मी केवळ माझी ओळखी आपल्याला देण्याची कृती करेन.
नक्कीच देणार.
काही हरकत नाही. पण आपल्या मनाचा संकल्प तरी असा काय, मन हेतू कोणता आहे आपला, म्हणून इथपर्यंत आलात?
एकच तू भक्ती करतोयस ती भोळ्या देवाची भक्ती करतोयस, तीच भक्ती आजपासून बंद व्हायला हवी.
हा काय खबरदार, थांबा म्हणतोय.
यासाठी माझी पावलं इथपर्यंत पडले. कशासाठी?
एकाच गोष्टीसाठी आतापर्यंत कळू लागला दिनापासून एक क्षण राजा चंद्रधरने केवळ या शिवालयात शिवभक्ती व्यतिरिक्त कोणत्याही देवतेला कधी नमस्कार केला नाही.
हम्म
आणि माझा मन संकल्प तसा आहे, कोण जरी देवता इथं प्रगट झाली तरी केवळ माझ्या शिवाशिवाय इतरत्र कोणत्याही देवतेसमोर राजा चक्रधर कधी नतमस्तक होणार नाही. हा माझा मन संकल्प आहे. आणि आपण जर इथं आलात आणि जर म्हणत असाल की केवळ या शिवाची भक्ती तू बंद करावी, शक्य नाही.
होय.
एक वेळ माझ्या देहातील प्राण गेला तरी चालेल, पण माझ्या शिवभक्तीत कधीही खंड पडणार नाही.
राजकर्ता, जोपर्यंत माझ्या मनातील हेतू पूर्ण होत नाही तोपर्यंत इथून मी माघारी जाणार नाही. भक्ती बंद करायला हवे, नपेक्षा तुझ्या जीवनात राम राम मांडल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
याही याहीपेक्षा काळाचा कृतार्थ का तरी माझ्या समोर उभा राहिला असेल आणि मला म्हटलं असाल राजा भक्ती बंद कर, नाही, एकदा माझा प्राण जरी मागण्याची कृती केली असेल तर राजा चंद्रधर आपला प्राण या देवासाठी देईल, पण भक्तीत कधीही खंड पडणार नाही. चला, आलेल्या मार्गाने आपण मागे जाऊया.
नाही जाणार. अरे लाख जनतेचा पोशिंदा तू आहेस, म्हणूनच प्रथम पावलं तुझ्यापर्यंत पडले. लाख जनतेच्या पोशिंद्याला माझ्या पायाच्या टाचखाली ठेचल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही.
एकच लक्षात ठेव, ज्या परमेश्वराने नरकाला मला प्राप्त करून दिली त्याच परमेश्वराने केवळ जन्म देतेच वेळी माझा म्हणजे लिखित आहे माझा मृत्यू त्याच वेळी लिखित केलाय.
हम्म
आणि तो जर का तुझ्या पायाखाली असेल काही हरकत नाही, आनंदाने तो केवळ या शिवदरबारी या शिवाच्या मंदिरात केवळ तो मृत्यू स्वीकारण्यासाठी राजा चक्रधर तत्पर ठरेल, पण भक्तीत मात्र कधी खंड पडणार नाही,
हे राजकर्ता, भक्ती बंद व्हायला हवे, कारण त्याच्याही मुळाचे कारण तसंच आहे.
कदापि शक्य नाही.
अरे त्या तर तुझ्या भोळ्या देवानं आम्हाला दैवी तेज नाकारलं आणि दैवी तेज मागण्यासाठी तत्पर ठरले मी, पण क्षणार्धात नकार दर्शविला.
वा,
त्याच वेळी मी माझा संकल्प ठेवलाय, जोपर्यंत साऱ्या शिवभक्तांना भक्तीपासून वंचित करून माझी भक्ती करण्यासाठी भाग पडेल त्याच वेळी माझं नाव मी कथन करेन जनतेसमोर.
म्हणजे स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या मोठेपणासाठी दैवी तत्वाने आपली इच्छा परिपूर्ण केली नाही म्हणून केवळ स्वतःचा स्वार्थ परिपूर्ण करण्यासाठी आणि दैवी तेजात मान प्रस्थापित करण्यासाठी आज केवळ भक्ती तत्वावर घाला घालण्याचा प्रयत्न आपण करता.
नक्कीच.
एक लक्षात ठेवा, जे नवधा भक्ती या विश्वात प्रस्थापित झाली त्या भक्तीचा केवळ प्रत्येक केवळ मोक्षाचा उद्धार आहे आणि मोक्षाचं स्थान आहे.
काय ते?
अर्थात ही भक्ती खंड पाडण्याचा प्रयत्न जर देवताने केला असेल तर शेवटी प्रतिकाराचा शस्त्र हाती घेऊन त्याला प्रतिकार करणं हे राजा या नात्याने माझं मी कर्तृत्व समजेल.
मग ठीक आहे, स्वीकारला राजकर्ता, जशास तसं ठोसात ठोसा दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
मग आपण जर तसे असाल तर न्यायाचा न्यायदंड सुद्धा राजा चंद्रधरने आपल्या हाती घेतला.
सामधाम घेत या चतुष्ट वापर मी आपल्याला समजावण्याचा प्रयत्न केला आणि समजून जर ऐकत नसाल तर शेवटी आता शस्त्राची घेऊन आपल्या समोर राज करता उभा आहे. मारील तू मरेल.
आहा आयुष्य मोजावया बैसला मापारी, आयुष्य मोजावया बैसला मापारी, तू कारे व्यवहारी, कारे संसाराच्या, तू कारे व्यवहारी. आहा नेईल ओढोनी ठाऊक नसता, नेईल ओढोनी ठाऊक नसता, आहे दूषित दूषित हरिविना, तारे व्यवहारी तारे संसाराचा. आहा
हा, तुला काय वाटलं माझे पराक्रम संपले? अरे संपणार कधीच नाही. पण राजकर्ता आता तर मी सुरुवात केले, याच्या पुढे बघ.
एकंदरीत संभाषणाची कृती झाली.
अरे काय तुझ्या तुम्हाला करेल. पराक्रम नाही, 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 नाही.
आश्चर्य,
आश्चर्य कोणत्या गोष्टीच?
जिला मी प्रतिकार करण्याची कृती करत असल्यावेळी आज एकाएकी युद्धाला पृष्ठभाग दिला आणि केवळ या ठिकाणी युद्धातून माघार घेतली आणि क्षणार्धात या ठिकाणी आपण प्रस्थापित झालात. धन्य धन्य झालो
धन्य झाला. बोलण्याचा भावार्थ तरी काय समजावा आम्ही?
एकाच गोष्टीनं,
अशी कोणती गोष्ट आहे?
कारण एकंदरीत संपूर्ण देहाचं आमचं आपलं आम्ही निरीक्षण करतोय. आज माझा या शिव शिवदेवालयावर माझ्या कैलासनाथाच्या केवळ दर्शनासाठी राजा चक्रधर सदैव आतुर आहे, पण माझ्या शिवाचं दर्शन काही मला लाभलं नाही. पण आज शिव सान्निध्यात असणारा केवळ नागदेवता या ठिकाणी प्रस्थापित झाल्या. एक केवळ मूर्ती पाहता क्षणी आज मनाच्या ठिकाणी समाधान वाटलं. पण देवी, हे नागदेवता आहे, राजा चंद्रधर आपल्याला मात्र नमस्कार करू शकतो.
नमस्कार करू शकत नाही, याच्या मुळाशी कारण कोणते?
एकच मन संकल्प माझा, कारण या पुनवे क्षेत्रात कृष्ण आतापर्यंत मी माझ्या कैलासनाथांना पूजण्याची कृती केली. त्याच वेळी माझ्या मनातला मला संकल्प एकच, माझ्या कैलासनाथा व्यतिरिक्त मी कोणाही देवतेला कधी नमस्कार करणार नाही, कोणाही देवदेवतेची पूजा मी केव्हाही करणार नाही. हा माझा मन संकल्प असल्या कारणानं नागदेव.
आणि तो संकल्प तुझा मोडण्यासाठी मी इथवर आले. तुझ्या नेत्रासमोर असणारी दुसरी तिसरी कोणी नसून तर शिवकन्या होय.
आश्चर्य, एक गेली दुसरी आली. तुझ्या मुखातून शब्द बाहेर पडताय. राज करता तुझा मन संकल्प मोडण्यासाठी माझी इथपर्यंत पावले पडली. मी दुसरी तिसरी कोणी नव्हे तर मी शिवकन्या होय. आश्चर्य वाटू लागलं.
आश्चर्य,
ज्या बापाची भक्ती केवळ सर्वसामान्य राजघराण्यात जन्माला आलेला केवळ भक्त करतोय, त्या भक्तीचा ते पाडावं, त्या भक्तीचं खंडन करावं आणि स्वतःच्या बापाची भक्ती केवळ विध्वंस करावी यासाठी आलीस तू.
याच्याही मुळाशी कारण आहे,
अगं मुली आहेस की कोण आहेस तू?
याच्याही मुळाशी कारण आहे. दैवी तेज मागण्यासाठी शिवकन्या शिवापर्यंत गेली, पण त्याच वेळी माझ्या पितृदेवतेने दैवी तेज देण्यासाठी नकार दिला. म्हणून स्वतःच्या आत्मबळावर, स्वतःच्या पराक्रमावर दैवी तेज प्राप्त करायचंय म्हणून हा अट्टहास धरून मी इथपर्यंत येण्याचं कर्तव्य केलंय.
ज्या बापाने तुला जन्म दिला त्या बापाने तुला दैवी तेज दिला नाही म्हणून केवळ बापाला प्रतिकार केला, भक्तांना प्रतिकार करण्यासाठी आले. म्हणजे कोणता ना कोणती तरी कमतरता तुझ्यात आहे म्हणून तुझ्या बापाने हा दैवी तत्व देण्याची कृती केली नाही.
माझ्या तर कमतरता असती तर ज्यावेळी विषानं शिव धारातीर्थी पडला त्याचवेळी शिवातील कंठातील विष प्राशन करण्यासाठी शिवकन्या तत्पर ठरली आणि शिवाला पुन्हा आत्मा दिलाय, हे मात्र तू विसरू नकोस.
हा, तू पण विसरू नकोस. आई बाप मुलाला जन्म देतात, तुझा फाड फाडून मात्र पितृदेवता जन्म देतात. त्याच वेळी त्यांच्या कोणत्या ना कोणत्या इच्छा असतात आणि आई बापाचं नाव की आई बापाला सुखाची प्राप्ती मुलाने अथवा मुलीने करून देणं हा त्यांचा जन्मसिद्ध हक्क आहे.
हे सत्य, पण राजकर्त्या, पण आई बापानं प्रत्येक मुलाला मार्गदर्शन करायचं असतं, मुलाचं हित साधायचं असतं, योग्य तो मार्ग दाखवायचा असतो.
हे मात्र तू हे विसरू नकोस.
मी दैवी तेज माझ्या स्वतःच्या बापाजवळ मागितलं. यात माझं काय चुकलंय? मला सुद्धा या विश्वाच्या ठिकाणी स्वतःचं अस्तित्व प्रस्थापित करायचंय. यात माझी काय चूक आहे?
स्व स्वार्थ प्रस्थापित केला बापा समोर, पण हा स्वार्थ परिपूर्ण केला योग्य नाही हे दैवी तत्वाने शेवटी ठरविलं. म्हणून केवळ तुला केवळ देवलोकात स्थान देण्यासाठी यानं नकारात्मक उत्तर दिलं. म्हणजे कोणतं ना कोणतं तरी तुझ्यात गुण आहेत.
आणि तो नकार होकारात मिळविण्यासाठी
म्हणूनच नकाराचे उत्तर तुझ्या बापाने विश्वाच्या देवाने दिलंय.
आणि तो नकार होकारात मिळविण्यासाठी शिवकन्या सत्याचा तत्पर होते. जर तू आजपासून या शिवाची भक्ती जर बंद करत नसशील तर माझा सुद्धा नाविलाज आहे तुलाही प्रतिकार करून तुला घरातील ते पाडी आणि मी माझी भक्ती या विश्वात प्रस्थापित करेन.
एक वेळ माझा देह जरी पडला तरी चालेल, या जीवनात केवळ माझा प्राण गेला तरी चालेल, पण माझ्या शिवतत्वापासून एक तीळ सुद्धा राजा चक्रधर जीवनातून मागे सरणार नाही.
ही तुझी भ्रामक कल्पना आहे. यावेळी तुला शिवतत्वापासून अलिप्त करीन, अलिप्त करीन, त्यावेळी शिवकन्या म्हणून नाव सांगेल.
ज्याने न्यायाचा न्यायदंड हाती घेतला तो राजा आतापर्यंत भ्रामक कल्पनेच्या वातावरणात कधी प्राण्या मरत नाही. तो सत्याचा आसरा धर्माच्या तत्वाने वाहण्याची कृती करतो.
अरे तू राज करतायस पण देवतांपेक्षा श्रेष्ठ होऊ शकत नाही, कारण मी आहे ते देवतातील तत्व आणि ते दैवी तत्व मिळविल्या वाचून मी पुन्हा माघारी जाणारे नव्हे.
मी करतोय ते माझे स्वार्थ केवळ भक्ती नव्हे, तर मोक्षगती प्राप्त होण्यासाठी केलेली भक्ती आहे. माझ्या राजप्रजेला केवळ माझ्या देवतेचा आशीर्वाद लाभावा हेच मला माझे मला ध्येय आहे.
आणि तेच म्हणून देवता कधीच परिपूर्ण होऊ देणार नाही.
माझा स्वार्थ नाही.
यावेळी जर सांगू ऐकत असेल तर माझा सुद्धा नाविलाज आहे. ये रे आता.
स्वीकारलं
आहा कलहा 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 सदा कलहा विना मना नयने सुने गमी प्रेम, मना नयने मना नयने सुने गमी प्रेम सदा कलहा विना. आहा सुधा सुधा कर मुखावरी रुजे, सुधा सुधा कर सुधा सुधा कर सुधा सुधा कर मुखावरी रुजे, नदीसी सागर सदा सर्वते, नदीसी सागर सदा सदा कलहा.
सावधान राजकर्त्या.
आहा
शिवाची केलेली भक्ती जर खरोखरच त्या या भक्तीतत्व मिळाले म्हणून प्राण असेपर्यंत, प्राण असेपर्यंत प्रतिज्ञा असेल.
वाटेल ते झालं तरी चालेल, पण या युद्धातून मी पुनश्च माघारी जाणारी नव्हे.
का थांबवतेस?
दैवी तेज प्राप्त करेन. या शिवभक्ताला धारातीर्थी पाडीन. त्यावेळी नागकन्या शिवकन्या म्हणून नाव सांगेन.
आज केलेल्या भक्तीचं असह्य बघून तुला वाचवण्याचा प्रयत्न करतोय.
यावेळी शिव तेजच माझ्या नेत्रासमोर ठेवीलस, म्हणून या युद्धातून माघारी जाते, पण तुझ्या जीवनाचा सर्वनाश, सर्वनाश.